हा काका.
तसंच आज सकाळी मला त्या मोहितेने विचारली, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय?
हम्म.
म्हणजे ऍक्च्युअली असं काही नसतं. म्हटलं इंटेलिजन्स असल्याशिवाय super intelligence, artificial intelligence, uncommon intelligence काहीच करता येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा खरा अर्थ एवढाच आहे, माणूस एखादी गोष्ट मानविक क्षमतेच्या बाहेरची तयार करतो, पण मानविक क्षमतेच्या बाहेरची गोष्ट त्या यंत्रामध्ये बसवणारा मुळात माणूसच असतो.
हम्म. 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 हम्म.
तर बेसिकली तो इंटेलिजन्स माणसाचा म्हणजे जास्तीत जास्त गॉड इंटेलिजन्सच असतो. आता मला सांगा, यंत्र तुमची काम करायला लागल्यानंतर माणूस त्या यंत्राच्या आहारी जातो आणि त्याचा नित्यक्रम संपतो आणि आपली बुद्धी तो गहाण टाकतो.
हम्म. हम्म.
हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे खरी सर्व व्यसनं जी आहेत ती याच कॅटेगरीत मोडतात.
बरोबर.
हे म्हटलं लक्षात घ्या तुम्ही.
बरोबर काका, बरोबर.
हा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स उद्या मानवाचा पराभव करील, पण मानवाचा पराभव करणारं यंत्र मानवाने शोधलं, त्याच्या तो प्रेमात एवढा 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 पडला आणि माणूस की विसरला की त्याच्या मेंदूची जी नॅचरल ही असते ना एक उच्च स्थिती, ती तो विसरतो.
हम्म.
हाच पराभव. शेवटी अति भारी मोबाईल तयार करायचा आणि आपली पोरं सर्व स्वतःच जग विसरून मोबाईल मध्ये अडकायची, हा आर्टिफिशियलच इंटेलिजन्स आहे. आणि स्वामी स्वरूपानंदांनी म्हटलेलं आहे, हा काय म्हटलेलं आहे की शास्त्रज्ञ अनेक अनेक गोष्टी तयार करतात, पण तू जर स्वरूपाचा बोध नसेल तर व्यर्थ तो प्रबोध शास्त्रज्ञांचा.
हम्म. हम्म. हम्म.
यंत्रयुगे घोर माजला आकांत, बळावला प्रांत दुर्जनांचा.
हम्म.
स्वामी म्हणे नाही स्वरूपाचा बोध, व्यर्थ तो प्रबोध शस्त्रज्ञांचा. म्हणजे शस्त्र सामुग्री निर्माण करणारे, आणि शास्त्रज्ञांचा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या उपकरण तयार करणारे.
बरोबर.
जर स्वरूपाचा बोध म्हणजे आपणच विश्वाच्या मुळाशी असलेली आत्मचेतना आहोत या बोधापासून दूर गेलो आणि त्याच्या निमित्ताने समजा उद्या नारायण पाटणकरने एखादी गोष्ट तयार केली, तुम्ही त्या गोष्टीला भुललात तर नारायण पाटणकर सुद्धा आपण केलेल्या गोष्टीला भुलतो आणि शेवटी आत्मचैतन्याला विसरतो.
हम्म. हम्म. हम्म.
याचं पुराणातलं उदाहरण बघा. नारद जो आहे, नारद तो मोहिनी रूपातल्या विष्णूला भा भाळला आणि नारदाची नारदी झाली.
हम्म. बरोबर.
म्हणजे नारदाची नारदी झाली हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच तेव्हाचा प्रकार आहे.
बरोबर काका.
हॅलो, ती माहिती तुम्हाला कथा ऐकून माहिती आहे ना, नारदाची नारदी तिच्या एवढ्या प्रेमात पडला की ऑब्झर्वर is the observed.
बरोबर काका. हो हो. हम्म. हम्म.
ती पाहता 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 प्रेमात पडला आणि नारद पुढच्या जन्मात नारदी झाला, असा त्याचा अर्थ आहे.
हम्म.
समजलं काय?
बरोबर.
हा, हेच ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा पराभव कर.
हो काका, हो.
सगळीकडे ऑब्झर्वर is the observed हेच सूत्र आहे.
हम्म, हम्म. बरोबर काका, बरोबर काका.
ऐकलं काय? हा, किंवा आपण ती कथा ऐकतो किंवा एक व्यापारी असतो, त्याचा शंभर किलो गहू एका रात्रीत उंदीर खाऊन टाकतात.
हम्म. हम्म. हम्म.
व्यापारी ह्याच आश्चर्य करत बसतो, एवढासा लहानसा उंदीर शंभर किलो गहू एका रात्रीत फडशा कसा पाडतात.
म्हणजे
आणि ह्याचं चिंतन करता करता त्याला प्रेम निर्माण होतं की उंदीर माणसापेक्षा सुद्धा पराक्रमी आहे.
हम्म. हम्म.
मग देव म्हणतो तसाच तू, पुढचा जन्म उंदराचा. ऐकलं
हो काका.
हाच तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सने मूळ इंटेलिजन्सचा केलेला पराभव. पण ऍक्च्युअल तो पराभव नसतो.
हम्म.
आपण साधनं भरपूर निर्माण करतो जीवनात सुखसोयीची, आणि परिणामतः आपण आळशी बनतो आणि आळशी बनून आपल्या शरीरातली ऊर्जा नुसत्या उपभोगात घालवतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण म्हणतो काय झालं, मेंदू आहे का नाही? म्हणजे मेंदूनेच निर्माण केलेली गोष्ट हळूहळू मेंदूला पराभूत करते, एवढाच त्याचा अर्थ आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा.
बरोबर.
त्या मोहितेने प्रश्न विचारला होता आणि म्हटलं हा प्रश्न सुद्धा विचारला त्याचा अर्थ तुम्ही मूळ चैतन्यापासून दूर गेलात आणि आत्मचैतन्यापासून जो दूर गेला म्हणजे निर्माण झालेल्या गोष्टीत जो अडकला तो निर्मात्यापासून दूर गेला, आणि जो निर्मात्यापासून दूर गेला त्याला निर्मात्याचं म्हणजे क्रिएटरचं महत्व कळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथे जर तो कायम राहिला तर बसल्या जागी त्याला कळतं जिथे तो आहे तिथून हे सर्व विश्व खरं तर त्याच्याच चैतन्याची निर्मिती आहे, म्हणजे आपणच निर्माते आहोत हे त्याला कळतं.
हम्म. हम्म. बरोबर.
समजलं काय?
हो काका, हो.
हा, मग हे त्या एकंदर आत्मज्ञान. आता आत्मज्ञान म्हणजे आपण हे काय म्हणतो, अध्यात्म, अधि म्हणजे आधी, आत्म म्हणजे चेतना, अधि आत्मचेतना, सर्वाच्या आधी वैश्विक चेतना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या ज्ञानाचा सतत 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 या ज्ञानामध्ये असणं म्हणजे आत्मज्ञानामध्ये असणं. आणि आत्मज्ञानात येऊन जर तुम्ही बाहेर एखाद्या गुलाबाच्या फुलात अडकले तर हरकत नाही, पण त्यात एवढे एवढे तुम्ही अडकता की निर्मात्याकडून तुम्ही निर्मितीकडे जाता.
हम्म. हम्म.
कुठल्याही निर्मितीच्या प्रेमात पडणं यालाच माया म्हणतात, आणि निर्माण केलेल्याच्या प्रेमात पडून त्याचा शोध घेणं याला आत्म्याचा शोध म्हणतात. समजलं काय?
बरोबर हो काका.